अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना म्हटलं की स्त्रियांसाठी अतिशय आनंदाचा दिवस असतो, कारण श्रावण महिना हा महिलांसाठी सण साजरे करण्यासाठी किंवा उपाय सेवा तोडग्यासाठी महत्त्वाचा असतो. श्रावण महिन्यात आपल्याला विविध सणांचं महत्त्व आहे, तसंच विविध सणांना विविध उपायसुद्धा केले जातात. नागपंचमी, श्रावण सोमवार, नारळी पौर्णिमा हे जे आहेत ते ह्या श्रावण महिन्यात करत असतात. तर आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि हा पहिला जो सोमवार आहे ह्या सोमवारी आपल्याला मंदिरातून अशी एक वस्तू आणायची आणि ती वस्तू कोणती आहे, आणल्यानंतर काय करायची, त्या वस्तूचा काय उपयोग करायचा, वस्तू कुठे ठेवायची, ह्याचा संपूर्ण लॉंग व्हिडिओ मी केलेला आहे. त्यामुळे नक्की तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. कारण कसं आहे बघा, जे मी उपाय सांगते ते तुम्ही फक्त ऐकता आणि तुमच्यापुरते करता, पण जर तुम्ही माझा व्हिडिओ ऐकून दुसऱ्या मित्र असू द्यात, मैत्रिणी असू द्यात, शेजारी, संबंधित नातेवाईक किंवा तुमच्या जवळच्या बहिणी, जावा वगैरे असतील, त्या लांब असतील, त्यांना शेअर करा आणि त्या व्हिडिओ बघून ते उपाय जर केले, त्यांना ज्या उपायाचा फायदा झाला तर निम्मा आशीर्वाद तुम्हाला लागत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेअर करत जा, व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओ स्किप न करता बघत जा, म्हणजे सगळं व्हिडिओतले संपूर्ण माहिती मिळते. स्किप केल्यामुळं तुम्हाला काय होतं, अर्धवट माहिती मिळते आणि मग तुम्ही उपाय करता त्याचा फायदा होत नाही. कोणतेही उपाय तुम्ही बघा, मंत्र साधनेमध्ये सांगितलेले आहे, कोणतेही उपाय जर तुम्ही सलग केले 21 दिवसाच्या वर तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होतो. त्यामुळं उपाय तुम्ही सलग 21 दिवसाच्या वर करत जावा किंवा 21 वेळा हा उपाय नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. प्रत्येक सोमवारी तुम्हाला हा उपाय केला तर चालेल किंवा आज केला तरी चालेल. बघा, आज पहिला सोमवार आहे आणि शिवामूठ तांदूळ आलेले आहे. ही शिवामूठ तांदूळ जी आहे, ही शिवामूठ तांदूळ आपण आपल्या घरातल्या महादेवाच्या पिंडीवरती किंवा मंदिरात जाऊन घालू शकतो. आता ही शिवामूठ तांदूळ जे आहे ते अखंड पांढरा तांदूळ घ्यायचा आहे, कारण महादेवाला आपण पांढरे तांदूळ अर्पण करत असतो. तर हे शिवामूठ तांदूळ जे आहेत ते अखंड घ्यायचं, थोडेसे ओले करायचं, पाण्याचा हात लावायचा आणि संपूर्ण तांदूळ ओले करायचे. कधीही कोरडा शिवामूठ अर्पण करायची नाही. आता हे तांदूळ थोडेसे ओले केला की 3 मोठी तांदूळ घ्यायचं. पहिल्यांदा एक मूठ घ्यायचं आणि अशी अर्पण करायची, शिवामूठ जी आहे ती अशी अर्पण करायची. आणि त्यावेळेला तुम्ही ते मंदिरात गेल्यानंतर किंवा घरात करत असताना तुम्ही मंत्र म्हणायचे आहे, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. तसंच तुम्हाला घालायचं नाही. त्यानंतर बघा, तुम्ही 108 बेलपत्र अष्टोत्तर शतनामावली म्हणत घालू शकता किंवा तुम्ही ओम नमः शिवाय म्हणून 108 बेलपत्र तुम्ही आज महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे. त्यामुळं तुमच्या घरात ज्या काही पैशाच्या अडचणीत अडकलेली कामं आहेत, कामात यश येत नाही, ते सगळं पूर्ण होईल. आज आपल्याला महादेवाच्या मंदिरातून एक वस्तू आणायची आहे. आपल्या घरामध्ये आपण सेवा करायचीच आहे, पण मंदिरात जाऊन का सेवा करायची, तर त्या मंदिरामध्ये जास्त पावित्र्य असतं. आपल्या घरामध्ये कधी शिवाशिव असते, कधी कोणी उणे दोणे बोललेलं असतं किंवा कधी कोणी अपशब्द वापरलेला असतो, त्यामुळं आपल्या घरात इतकं पावित्र्य नसतं. त्यामुळं मंदिरात जाऊन जर उपाय केला तर त्याचं पावित्र्य जास्त असल्यामुळं त्या उपायाचा तुम्हाला <coughs> लवकर फायदा होत असतो. तर काय करायचं बघा, एक तांब्याचा तांब्या पाणी घ्यायचं, त्यामध्ये अखंड थोडेसे तांदूळ टाकायचे, कारण आज शिवामूठ तांदूळ असल्यामुळे थोडेसे पांढरे अखंड तांदूळ घ्यायचे, त्यामध्ये बेलपत्र एक टाकायचं. तुम्ही तुपाचा दिवा घ्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा घ्या, अगरबत्ती, कापूर, इबीत हे सगळं साहित्य घेऊन तुम्ही मंदिरामध्ये जायचं. त्यानंतर मंदिरात तुम्ही <clears throat> पहिल्यांदा सगळ्यात जल अर्पण करायचं, अगरबत्ती, धूप, दीप, कापूर लावायचं, इबीत लावायचं, शिवामूठ तांदूळ जो आहे तो तुम्ही अर्पण करायचं आणि एका बाजूला बसून, मंदिरात खूप गर्दी असते आज, कुठल्याही मंदिरात जावा खूप गर्दी असते, त्यामुळे एका बाजूला बसायचं एका कडेला आणि ओम नमः शिवायचा 108 वेळा मंत्र म्हणा, 11 माळी मंत्र म्हणा किंवा नमः शिवाय म्हणा, अष्टोत्तर शतनामावली म्हणा. हे म्हणत असताना तुम्ही तुमच्या हातामध्ये बेलपत्र घ्यायची, 108 बेलपत्र घ्यायची आणि हे सगळं म्हणायचं. कारण बेलपत्र घेऊन जर तुम्ही मंत्र म्हटला तर ते बेलपत्र जे आहेत ती अभिमंत्रित होतात आणि मग त्यानंतर तुम्ही त्या शिवपिंडीवर अर्पण करायची. त्यानंतर काय करायचं, तुम्ही त्यातली 1, 3, 5, 7 कितीही तुम्हाला शक्य असतील तेवढी बेलपत्र घेऊन घरी यायचं. त्यानंतर त्यातलं एक बेलपत्र तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या जिथे दागिने ठेवता, पर्स आहे त्यामध्ये ठेवायचं. एक बेलपत्र तुम्ही तुमच्या पतीच्या ऑयलेटमध्ये ठेवायचं. एक बेलपत्र तुम्ही तुमच्या मुलाच्या, मुलगीच्या, जेवढी 1-2 मुलं असतील त्यांच्या जे पुस्तकं किंवा अभ्यासाची बॅग असते, स्कूल बॅग, त्यामध्ये एका छानशा छोट्याशा कॅरी बॅगमध्ये घालून ते ठेवायचं, जिथे करून ते पडणार नाही अशा ठिकाण, अशा पद्धतीनं ठेवायचं. त्यानंतर बघा, तुम्ही पतीसाठी सुद्धा ते ठेवायचं आहे, मुलांसाठी ठेवायचं आहे, तिजोरीत पैशाच्या ठिकाणी ठेवायचं आहे. आता गेल्या वर्षी सुद्धा ज्यांनी हा उपाय केला असेल त्यांनी गेल्या वर्षी ज्यांनी उपाय केला असेल त्यांनी हे बेलपत्र पहिलं जे आहे जुनं ते काढून आपण निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि एखादं बेलपत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर त्याला खायला द्या, कारण त्याचा असाध्य रोगसुद्धा बरा होत असतो. कारण आयुर्वेदात बेलाच्या पानाला खूप महत्त्व आहे. त्यानंतर बघा, तीर्थ जे आहे तुम्ही तिथं अभिषेक जलाचा घातलेला आहे ते तिथलं तीर्थ आणून जर तुम्ही तुमच्या घरात तुमच्या आजारी व्यक्तीला दिला, घरामध्ये शिंपडला तर घरातले सगळे दोष, वास्तुदोष किंवा कालसर्पदोष, जे काही इडापिडा आहे ती सगळी निघून जात असते. त्यामुळं तुम्ही तिथलं तीर्थ आणून घरामध्ये शिंपडू शकता. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये तुम्ही शिवपिंड नसेल तर नक्की तुम्ही कोणत्याही, आज सोमवार आहे, आज मिळाल तर आणा, पितळेची आणा, किंवा तुम्ही <clears throat> तुम्हाला शक्य असेल ते चांगल्या प्रकारची चांगल्या क्वालिटीची तुम्ही पिंड घेऊन यायची. त्यानंतर तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त नामस्मरण करायचं, शिवकवच वाचायचं, शिवलीला अमृतचा 11वा अध्याय वाचायचा. त्यानंतर बघा अष्टोत्तर शतनामावली वाचायची. त्यानंतर काल भैरव वाचायचं, काल शिवप्रार्थना, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ह्याचं नामस्मरण करायचं. त्यानंतर बघा शिवकवच स्तोत्र प्राकृत आहे, संस्कृत आहे ते वाचा. त्यानंतर तुम्हाला सांगते शिवकवच आहे आणि तुम्हाला एक मिनिट सांगते, नित्यसेवेच्या पुस्तकात हे सगळं आहे. शिवसंकल्प सुक्तम आहे, रुद्राध्याय, शिवशंकर ध्यान आहे. त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आहे. हे सगळं तुम्ही या दिवशी वाचायचं आहे. शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त नामस्मरणात राहायचं आहे. एक तरी पान तुम्ही महादेवाच्या मंदिरातून महादेवाच्या पिंडीवर घातलेलं, तुमचं असू दे किंवा दुसऱ्या कुणीही घातलेलं एक बेलपान जरी तुम्हाला मिळालं, भले राहू दे 3, 5, 7, एक तरी बेलपत्र तुम्ही आणा आणि तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा आणि हे वर्षभर ठेवा. तुमच्या घरामध्ये कधीच पैशाची कमी पडणार नाही किंवा अडकलेली जी तुमची कामे आहेत ती पूर्ण होतील. आणि त्यानंतर तुम्हाला <clears throat> तुमच्या कामामध्ये, कोणत्याही कामामध्ये नक्की यश येईल. तुम्ही हे उपाय जे आहेत ते तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. उपाय जे आहेत ते श्रद्धेनं आणि विश्वासानं करा, सलग करा.
कोणताही उपाय मंत्र जर तुम्ही म्हटला तर त्याच्या लहरी ज्या आहेत त्या तुमच्या मेंदूमध्ये ॲक्टिव्ह होतात आणि तुम्हाला त्याचं म्हणजे यश होतं. बघा कसं असतं, एखादा मंत्र आपण म्हणत असतो त्यावेळेला आपल्या मंत्रातून आपल्या मेंदूमध्ये त्याच्या लहरी पसरतात आणि त्याचा आपल्याला नक्की फायदा होतो. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. महादेव शिवशंकर तुम्हा सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हा सगळ्यांचं चांगलं करोत <clears throat> आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सगळ्या चांगल्या गोष्टीमध्ये यश येवो. कधीही कुणाचं वाईट चिंतू नका, वाईट गोष्टीसाठी कोणतेही उपाय करू नका. नेहमी स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या चांगल्या गोष्टीसाठी उपाय करत जा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. महादेव शिवशंकर भोलेनाथ जे आहेत ते तुमच्या सगळ्या चांगल्या गोष्टी यशातपर्यंत पोहोचवू द्यात, हीच शंकराच्या चरणी आणि स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.